पोलीस झाले चोर. सांगवी पोलिसांकडून आदिवासी प्रवाशांची 97,000 रुपयांची लूटमार. बिरसा फायटर्सच्या तक्रारीनंतर पैसे परत. शिरपूर प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas. सांगवी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी यांनी आदिवासी प्रवाशांकडून 97,000 रुपयांची जबरदस्तीने लूटमार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 12 मे 2025 रोजी पहाटे 2 वाजता MH 41 V 2228 या बोलेरो गाडीने उज्जैन महाकाल दर्शनासाठी निघालेल्या प्रवाशांना सांगवी ते शिरपूर महामार्गावर अडवून तपासणीच्या नावाखाली ही लूट करण्यात आली. या गाडीमधून प्रवास करणारे पिंट्या नारसिंग पावरा, पायाचा रुग्ण, कैलास तेजला पावरा व ड्रायव्हर भूषण गुलाबसिंग पावरा हे तिघेही धडगाव तालुक्यातील रहिवासी आहेत. पोलिसांनी गाडी अडवून तपासणी दरम्यान गाडीतील डिक्कीत ठेवलेले 97,000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यातील 7,000 रुपये डिझेलसाठी देऊन उरलेले 90,000 रुपये पोलिसांनी आपल्याजवळ ठेवून घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारानंतर बिरसा फायटर्स शिरपूर संघटनेकडून पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी शिरपूर व सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. या तक्रारीची दखल घेतल्यानंतर अखेर पोलीस प्रशासनाकडून तक्रारदारास रक्कम परत करण्यात आली. पोलिसांकडून लाथाबुक्क्यांनी मारहाण व खोट्या गुन्ह्यांत अडकवण्याची धमकीही देण्यात आली असल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. या घटनेमुळे सांगवी पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सामान्य जनतेचे रक्षण करणारे पोलीस जर चोऱ्या करू लागले तर विश्वास कोणावर ठेवायचा, असा संतप्त सवाल स्थानिकांमधून उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी संबंधित पोलिसांवर कायदेशीर कारवाई होणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokseva News 24 Tas.
पानान डिक्की सेती चारे पोह्या पोलीसवाला पोह्या काढले दिला. यहाँ रे एने पाना मिलतला ने चारे देखा ने रुमाला मोताशा पोह्या काढले दिला पोलीसवाला.
मी भूपेश गुलाबसिंग पावरा, राहणार मुंबई, तालुका धडगाव. मी ड्रायव्हर से. आमू नाशिक गईला, धडगाव देखा नाशिक गईला. नाशिक અને एरो અને देवस्थान होतं, देवस्थान पर जाता येत आमू. ते देवस्थान पर नाशिक आमू नाशिक राती पुसला, राती पुसला. राती देवस्थान आमू काम करून हंदारे वेगाच आमू અને उज्जैन जाणं होतं. ते आमू नाशिक देखा देवस्थान पर जाणे करता निकलला आणि शिरपूर मार्गे निकलला. ते शिरपूर मार्गे आमू शिरपूर ते सटाणा आणि सांगवी इन रस्ताમાં आमू राती 2 वाजता पोलीस अडवला. पोलीस अडावीन आमू आमरी गाडीने चौकशी करली. आमरी गाडीने चौकशी करली ने आमू मारहाण करीने आमरी गाडीમાં 97,000 रुपया હતા. 97,000 रुपया त्याच्या पोलीसवाला परस्पर आमू निफुसताना आमरी गाडीने देखा पैहा काढीने पोलीस गाडीने पैहा मेलले दिला. ते आमू फसा रिटर्न कयला केच्या અને आमु तुम अन काई ती बी मेहपर ड्रायव्हिंग लायसन्स नाही ते करून आमु काई ती बी सर करलो हे करून आमु तीनो हाते कहतो। ते आमरी बाजू निमदे मानता त्याच्या करून आमु 10-15 हजार मा काई ती बी करणे प्रयत्न करूया। ते आमु पर माने निमदे परस्पर आमरी गाडीम देखा पैसा काढीन तिंद्री गाडी मेल दिला। ते आमु पैसा निमदे करून आमु चकित होई गया। ते पैसा तू काढला राही करून मी ना पुछतो तो। ते यू बी कहतलो की मी पैसा निमदे काढे करून। आणि ते आमु पैसा निमदे ते आमु चकित होई गया। ते तुमच्याकडे पैसे नसून सुद्धा तुम्ही आणि पैशाची काय लेनदेन करता हे करून आमु कहलाच्या। ते आमु कहे तीनू सर आमच्या गाडीत पैसे होते आणि पैशाची आणि थैलीच नाही सर आमच्या गाडीत, हे करून आमु कहलो। ते तिंद्री गाडीन जागे आमु गेला, तिंद्री गाडीम देखा पैसा आमरास पैसा, आमरास पैसामा देखाच्या 7000 रुपया। आमु कहलो तीनू की आमु डिझेल नाखणे पैसा निमदे। ते करीने आमरास पैसामा देखा 7000 रुपया च्या काढीन आपला आमु हो। च्या पैसा काढीन आपीने आमु कहतला के અને यहाँ देखा डायरेक्ट निकली जाजू घर, वाटे उबरईता जू नाही करून कहला। ते आमु ती बी घर निमदे गया, अर्धे वाटे एक होटल पर रुकला, होटल पर रुकला रातीने रात भरून आमु गाडीमा जागरण करली। ते दुसरा दिही आमु पोलीस स्टेशन गयला की आमरा पैसा काढले नाही करीने। दुसरा दी गयला, અને पैसा काढीने पोलीस स्टेशन गयला। ते आमरे ओहला ओहला पैसा काढले दिरा पोलीसवाला हे करीने। ते आमु पोलीस स्टेशन जाईन बी आमु पोलीसवाला न्याय निमदे आपे आमु। ते पैसा कुण काढलो काय, हे करून आमु कहिण हन गयला, तुमच्यावर गांजाचे आरोप लावून देऊ, काय आरोप लावून देऊ, हे करून कहिण हन गयला। ते आमु घाबरी गयला। ते आमु अगल प्रोसेस करता काय नाही आवडे। अन काय नाव आहे? शेखर बागुल पोलीसवालो राती तीना हाते उंजे कहितो। दुई पोलीस करीन शेखर बागुल नेंजो तीना हाते एक पोलीस करीन आमरी राती गाडी अडवलाच्या आणि पैसा च्या काढले दिरान तीन च्याच फोसा आमरास पैसामा 7000 रुपया आमु च्याच रिटर्न आपला। आमु आमरा पैसा रिटर्न मागणे गयला, ते आमु च्या गांजाना आरोप लगाड देहूँ, कायताना आरोप लगाड देहूँ, ए करीन च्या आमु कहिण हन गयला। ते आमु देवस्थान पर जात असताना आमु અને गांजाना आरोप, कायताना आरोप लगावण हन गयला। ते तीनू पोलीस आमु चूक नसून बी च्या आमु पर आरोप लगाडी नसून बी तीनू पर कायती बी कारवाई ऐणू जुवे। आमु पोलीस स्टेशन गयला ती बी आमु न्याय निमदे आपेच्या, तीनू पर कायती बी कारवाई ऐणू जुवे। आमरा पैसा आमु रिटर्न जुवणू जुवे, ओहले आमरी मान्यता से।